साठी रिक्षा डाऊन आगे. 47 गोमाता या ठिकाणी आहेत. सर्व गोमाता देशी आहेत. सर्व गोमाता खाटी कणकतून वृद्ध झालेल्या शेतकऱ्याकडून या आलेल्या आहेत. गेल्या 10 वर्षापूर्वी आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी गो हत्या बंद केली आणि त्यानंतर या भाकडगाईचं काय करायचं त्यासाठी 2-3 वेळेस योजना अलग अलग आल्या. त्या योजनेत फार मी खाली जात नाही, परंतु आज आमचा भाग्याचा दिवस आहे. 14 वर्ष जसं तपश्चर्या प्रभू रामचंद्राला लागल्या तसे आमच्या या गोशाळेलाही 14 वर्ष लागले आणि महाराष्ट्र शासनानं विहीर, एक शेड, निवारा शेड आणि एक गोबर गोमूत्र प्रकल्प, त्याला एक छोटं शेड असे मंजूर करून 20 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. पैकी 12 लाख रुपये आम्हाला जमा झालेले आहेत. हे करताना आपल्या जिल्ह्याचे उपायुक्त साहेब आज या ठिकाणी ज्यांच्या उपस्थितीत प्रमुख आपण हा कार्यक्रम केला, आदरणीय तुंबारे साहेब, जिल्हा पशु अधिकारी साहेब, आपल्या तालुक्याचे दिघे साहेब, तसेच आपण ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम ठेवला होता संजयजी भोसले साहेब, ते अचानक मुंबईला मिटिंगला गेल्यामुळे भगवंताने एक संजय नाही तर कायम दान धर्म तप त्यागमध्ये पुढे असलेला दुसरा संजय भाऊ कटारिया आपल्याला त्यांच्या रूपी पाठवला. त्यांना 10 फोन करावा तेव्हा ते 9 घेत नाही, एक उचलतात. त्यांचा होऊन फोन आला, त्यांच्यासोबत भांडरे साहेब आले, आमच्या पतसंस्थेचे चेअरमन खोकडे साहेब आले. या ठिकाणी आप्पासाहेबाची आम्हाला वेळोवेळी मदत आहे. बागुल साहेब आहेत, सौदागर आहे, अमोल दुधाडे गेल्या वर्षभरात 10 वेळेस त्यांनी आतापर्यंत चारा दिलेला आहे. असे अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. साहेब, आमचं गाव फार मोठं नाही, कुठलीही फार मोठी देणगी नाही, परंतु ही गोशाळा एक समाजाच्या सहकार्यावर, मित्रपरिवाराच्या सहकार्यावर चालते आणि आमच्या परिवाराचं सहकार्य आणि वेळप्रसंगी आम्ही आमच्या खिशातून दोन पैसे केले तरी हरकत नाही, परंतु हे काम करतोय. मला अतिशय आनंद होतोय का या गोमाता रस्त्याने जातात, गावरान गाई दूध कमी देतात म्हणून लोक पाळत नाहीत आणि त्याचा परिणाम खूप बेकार झालेला आहे. गावरान गाईची परिस्थिती खूप बेकार आहे. अनेक गाई कटिंगला चाललेल्या आहेत, परंतु या ठिकाणी सरकारने एक चांगला निर्णय घेतला आणि खूप मोठी देणगी पहिल्यांदा मिळाली. यासाठी आपल्या गोसेवा आयोगाचे आदरणीय नामदार शेखरजी मुंदडा साहेब, त्यांच्यासोबत सुनीलजी सूर्यवंशी सर आणि त्यांचे सर्व सहकारी गेल्या वर्षभरात अतिशय अथक मेहनत घेतली आणि त्यांनी त्यांचं काम सिद्धीस नेलेलं आहे. मी महाराष्ट्रातील सर्व गोसेवक, गोशाळा, गोसेवकातर्फे त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि त्यांनी 7-8 महिने स्वतःच्या खिशातून 5-50 लाख रुपये खर्च करून गोसेवा आयोग चालवला. खोटी गोष्ट नाही. या ठिकाणी अनेक लोक चांगलं काम करतायत. पाचमोर महाराज आहेत, मिलिंद भाऊ एकबोटे साहेब आहेत, असे अनेक धर्मवीर आहेत, ते खूप काम करतात. आताच या ठिकाणी आमच्याकडे मशीन आलेलं आहे. एक मुंबईचं वर्धमान संस्कारधाम म्हणून जैन समाजाची एक मोठी संघटना आहे आणि 13 कोटी रुपये गेल्या वर्षी त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात गायांसाठी दान दिलं आणि ते करत असताना आम्हाला ते शेड दिलं. तुम्हाला सांगतो, 15 लाख रुपयाचं आपल्याला एक 3 महिने दुष्काळात संपूर्ण नगर जिल्ह्यातल्या गोशाळेला चारा दिला. आणि हे 200 काऊ लिफ्टिंग म्हणतात त्याला. एक वृद्ध गाय जर बसली, पाय मोडला किंवा वृद्धपणाने बसली, ती उठली नाही तर मेल्याशिवाय राहत नाही. परंतु यांनी अनेक गायी जगलेल्या आहेत, लोकांनी व्हिडिओ पाठवलेले आहेत आणि हे पुण्याचं काम भगवंताच्या हाताने त्यांनी माझ्याकडे दिलं आणि मी मुंबईपासून चंद्रपूर, नागपूरपर्यंत ते काम करतोय. या इथं आमचे माऊली भाऊ आहेत, हे भोकरचे आहेत, यांची माझी फक्त ओळख झाली म्हणून त्यांच्यामार्फत आम्ही त्यांच्या गाड्या दोन ते पोहोच करतात. खूप चांगलं काम करताय साहेब. या ठिकाणी जरी आम्हाला गव्हर्नमेंटनी मदत दिलेली असली तर याच्यात सगळं काही होईल असंही नाही, परंतु बहुतांशी काम मार्गी लागेल. समजा एक छोटंसं ऑफिस इमारत होईल, प्रकल्प ऑफिस होईल, एक शेड होईल, एक विहीर होईल. मागं पुढं अजूनही काही काम निघतील तर ते आपण तुमच्या मदतीने 100% करू. माझी आमच्या या गोशाळेतर्फे विनंती आहे की आमच्या माऊलीचं मकाकुटीचं काम आहे आणि आपल्या पशुधन विभागामार्फत मकाकुटी मोठ्या प्रमाणात करून वितरण करणाऱ्याला आमच्या गोशाळेच्या नावावर ते एक चांगलं युनिट आपण द्यावं. म्हणजे एक मोठा प्रश्न आमचा मार्गी लागेल. आमच्या भागात कायम हिरवा चारा मिळतो आणि त्याचा एक उद्योग या गोशाळेच्या उत्पन्नाला होईल, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. तो आपल्यामार्फत तो आम्ही प्रस्ताव देऊ आणि तुम्ही त्याचा म्हणजे तुम्ही सहकार्य तर खूप करता, याबद्दल शंका नाही. तुम्हाला एक गोष्ट शेवट सांगतो आणि माझं भाषण आटपतो घेतो. ज्यावेळेस प्रस्ताव दाखल करायचा होता, दोनदा तीनदा मी गेलो, वयामानाने सुधरत नव्हतं. यांचे असिस्टंट गाडे साहेब, गाडे साहेब रागा रागा मला म्हणाले, बाबा तुम्ही जर तुमच्याकडे चांगला माणूस किंवा तरुण माणूस असला तर हे घेऊन या, नाही तर परत घेऊ नका. म्हणजे त्यांची काही चूक नव्हती. 1 नंबरचा कागद 3 नंबरला, 3 नंबरचा 7 नंबरला, ते म्हणले मंत्रालयात जायचं नाही, हे कोण चेक करण तुमचं, हा प्रस्ताव इथंच. मला पण थोडा राग आला, म्हणलं हे गबाळ उचलावून घरी जाऊन ठेवून द्या. परंतु त्यांनीच बसून एक फाईल मला बनवून दिली, त्यांचेही खूप आभार आहेत. नागरे साहेब असतील, इथल्या पंचायत समितीच्या या सर्व लोकांनी खूप मदत, खूप सहकार्य केली. हे जे आमचं काम झालंय हे केवळ या साहेब लोकांच्या सहकार्याने झालं. माझ्या फाईलला त्यामुळे झाला उशीर. आदरणीय साहेब स्वतः माझी फाईल घेऊन नाशिकला गेले आणि शेवट मुदत संपायच्या एक काही घंटे आधी या तुंबारे साहेबामुळे आपली फाईल गेली आणि त्यामुळं आज आपल्या गोशाळेला हे पैसे मिळत आहेत. खूप चांगले माणसं या ठिकाणी भेटलेले, मदत करणारे खूप चांगले. चाललंय अजून या आता 150 गाय आहेत साहेब. आमचा संकल्प आहे यावर्षी 50 लाख रुपयाचं इथं काम करायचं आणि 300 गाय आपल्याला वृद्ध सांभाळायच्या. तुमचं सहकार्य आहे, फक्त एक करा, एक तुमच्या तांबेरा ऑफिसला लेखी पत्र द्या आणि आठवड्यातून एकदा एक व्हिजिट द्यायला सांगा कधी.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासनाचे या निमित्ताने धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी अशा पद्धतीने मदत देऊन या प्रक्रिया केंद्राला हातभार लावलेला आहे. या गोशाळेचे संचालक ललित शेठ चुरडिया यांचं तसं योगदान खूप क्षेत्रांमध्ये आहे. त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे. आता त्या गोमातेच्या रक्षणार्थ त्यांनी हा वसा घेतलेला आहे आणि त्यातून हे सर्व आपल्याला भव्यदिव्य अशी गोशाळा या ठिकाणी उभी राहिलेली दिसत आहे. गोमातेचं महत्व चंद्रकांतजी कराळे यांनी आत्ताच सांगितलेलं, पण या निमित्ताने संक्षिप्त स्वरूपात मी आलेल्या सर्व मान्यवर अधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण या ठिकाणी आता ज्या रस्त्याने आलेला आहात तर या रस्त्याचा विकास होण्यासाठी, या गोशाळेचा विकास होण्यासाठी आपण मदत केलेली आहे, ती तर खरं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी आहे. पण जर आपल्याला या ठिकाणी कृषी पर्यटन जर करता आलं आणि त्याच्यासाठी जर साहेब आपल्याला काही करता आलं तर जेणेकरून ह्या रस्त्याचा विकास होईल, ह्या गोशाळेचा विकास होईल आणि ह्या भागाला थोडंसं आणखीन एक वेगळ्या स्वरूपाचं महत्व या निमित्ताने प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या गोशाळेमध्ये आजच ललित शेटने आता सकाळी सांगत होते की आज एका गाईला या ठिकाणी गाईचं देहावसान झालेलं आहे. तर आपली जी काही वैद्यकीय सेवा आहे ती आठवड्यातून कंपल्सरी या ठिकाणी जर आपण केली तर थोडासा खूप मोठा आधार त्याच्यामुळे होणार आहे. एकतर म्हणजे ललित शेटनी खूप असं प्रत्येकाकडे त्यांना मागावं लागतं की आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या, आणि त्याच्यामध्ये पुन्हा हा खर्च वैद्यकीय त्यांना आता 150च्या पुढे गाया आहेत, 300चं टार्गेट आहे. 300च्या पुढे गाया गेल्यानंतर आताच सध्या आज एक गाय दगावल्याचं आपल्याला त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून एक त्यांची दवा पाण्याची आपल्या कार्यालयामार्फत आपण एक सेवा या ठिकाणी देण्यासाठी जर काही कंपल्सरी करता आलं, कंपल्शन करता आलं तर त्याचाही आपण ते या ठिकाणी करावं. त्याचबरोबर चाराकुट्टी योजनेचा या ठिकाणी जो प्रोजेक्टचा त्यांनी संकल्प सोडलेला आहे तर त्याच्यासाठी शासनाची जर काही आपल्याकडं योजना असेल, अनुदानाची योजना असेल तर तो प्रोजेक्ट जर आपण या ठिकाणी देऊ केला तर या ठिकाणी एक उद्योग उभा राहील, हात चार हातांना या ठिकाणी कामही मिळेल आणि उरलेला जो काही चारा आहे त्याच्यामध्ये ह्या गायांची व्यवस्थाही त्या निमित्ताने होऊ शकेल. अशा पद्धतीच्या या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो. आणि ही जे काय वसा ललित शेटनी या ठिकाणी घेतलेला आहे तर तो पुढे चालू ठेवण्यासाठी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहकार्य लाभणार आहे. ललित शेट्टी ही आम्हाला जेव्हा गरज पडेल त्यांनी कधीही आम्हाला बोलवावं, आम्ही त्यांच्यासाठी या ठिकाणी सदोदित हजर आहोत. आणि त्यांच्या या कार्याला पुढील कार्याला या निमित्ताने मी माझ्या ढूस परिवाराच्या वतीने असेल, राज्यातील तमाम साहसी खेळाडूंच्या वतीने असेल, प्रहार जनशक्ती पक्षाचे आदरणीय बच्चू भाऊ कडू यांच्या वतीने असेल शुभेच्छा देतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल या गोशाळेला मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर तुंबारे साहेब, उपायुक्त पशुसंवर्धन, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या या गोशाळेला मला वाटतं माझी दुसऱ्यांदा भेट आहे. पहिल्या भेटीदरम्यान आम्ही आलो त्यावेळेस बरीचशी काही साधकबाधक आमची चर्चा झाली होती. दरम्यानच्या काळामध्ये हा प्रस्ताव आपला चालू होता. मुवमेंट यांची धावपळ, चोर यांची आम्ही धावपळ पाहत होतो. मी पहिला आमची माननीय गोसेवा हक्क आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय मुंदडा साहेब यांच्यासोबत सुद्धा एक आमची भेट झाली होती जळगावमध्ये. खरं बघितलं तर या गोशाळेचं खूप मित्रांनो चांगलं काम आहे. आज बरेचसे त्यांचे 2-3 उपक्रम, त्याचं विस्तारीकरण, त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. नक्कीच पशुसंवर्धन विभाग हा गोशाळेच्या बाबतीमध्ये अगदी कायम सकारात्मक आमचा विचार असतो. मदतीचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. आमची जी काय पशुवैद्यकीय सेवा पुरवणी ग्रामीण भागातील जी यंत्रणा आहे, मग त्याच्यात पशुवैद्यकीय दवाखाने श्रेणी 1 असेल, श्रेणी 2 असतील, पण आज जर बघितलं जनावरांच्या पशुधनाची संख्या ग्रामीण भागामध्ये ही फार मोठी आहे. प्रत्येकाच्या दारात जाऊन ही आपल्याला सेवा द्यावी लागते आणि ही सेवा देत असताना जशी तुमची धावपळ होते तशीच आमच्या यंत्रणेची सुद्धा तशीच धावपळ होत असते. एवढ्या वेळातून देखील आपल्याला ज्या ज्या वेळेस त्यांची गरज वाटेल त्यावेळेस आपण निश्चित त्यांना कॉल करावा, ते नक्कीच तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही अशी मी त्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. कारण ग्रामीण यंत्रणा आमची आहे तेवढी म्हणजे सतर्क असते. त्याचप्रमाणे हे जे काही आता नवीन उपक्रम आलेला आहे याच्यासाठी सुद्धा मी सदिच्छा व्यक्त करतो, जादा वेळ काही घेत नाही. परंतु हे सगळं करत असताना आपण जे काही लिगल बाबी असतील किंवा जे काही आपल्याला रेकॉर्ड ठेवायचे आहे गोशाळेचं ते देखील आपण अद्ययावत ठेवावं, कारण याच्यानंतर आपल्याकडे भेट देणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढणार आहे. मग ते अधिकारी असतील किंवा आणखी गो सेवेत काम करणारे असतील, आपली एक आदर्श गोशाळा असावी अशी आपण त्यांना पेपरच्या माध्यमातून सुद्धा प्रेझेंट करता आली पाहिजे. या पद्धतीने आपण ती सगळी काही तयारी करावी. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गोवर्धन गोवंश योजना आणि या योजनेअंतर्गत आपण आज या ठिकाणी विहीर, नंतर त्यानंतर एक शेड आणि त्याच पद्धतीनं तिसरं कॉम्पोनंट आपलं प्रक्रिया केंद्र, गोमूत्र आणि शेणाचं प्रक्रिया केंद्र. असे 3 कॉम्पोनंट्स या संस्थेला मंजूर झालेले आहेत. 20 लाख रुपये शासनाचं अनुदान ते तसं ते प्रातिनिधिक स्वरूपात आहे आणि ते फक्त इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आहे. म्हणजे भांडवली खर्च जो काही त्यांचा रोजचा येणार आहे तर त्या संदर्भात तर काही शासन जास्त हे करत नाही आहे, सद्यस्थितीत नाही करत. परंतु ज्यावेळेस 15 एप्रिल 2015मध्ये आपल्याला गोवंश हत्याबंदी कायदा लागू झाला आणि त्यानंतर मग हे जी मोकाट जनावरं आहेत किंवा ज्यांची जनावरांना ज्यांना कोणी वाली नाही आहे, जे म्हातारी होत आहेत किंवा निरुपयोगी ठरत आहेत प्रोडक्शनच्या दृष्टीने, तर अशा जनावरांचा सांभाळ करण्यासाठी म्हणून शासनाने मग ही योजना सुरू केली. 2017-18 नंतर मध्यंतरी 2-3 वर्ष गेले आणि पुन्हा परत चालू वर्षापासून ही योजना आपण शासनाने सुरू केलेली आहे. शासनाचा उद्देश एकच आहे की गोवंश जगला पाहिजे, मग तो देशी असो किंवा आपण जे काही संकरित केलेली जनावरं आहेत ते असो, तर ते जगवण्यासाठी आणि लोकसहभाग या गोपालन जे आहे तर त्याच्यामध्ये लोकसहभाग वाढावा त्या अनुषंगाने खरं शासनाने एक अतिशय स्तुत्य उपक्रम शासनाने सुरू केलेला आहे. सद्यस्थितीत आपण प्रत्येक तालुक्यातून एक गोशाळा याच्यामध्ये आपण निवडतोय. पहिल्या टप्प्यात आपण 9 गोशाळा निवडल्या होत्या आणि आता उर्वरित जे काही 4 गोशाळा आहेत त्यांचे प्रस्ताव आम्ही सबमिट केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक तालुक्यात किमान एक गोशाळा. परंतु आता काही ठिकाणी आता बऱ्याचशा तालुक्यामध्ये म्हणजे इतर जिल्ह्यांमध्ये की गोशाळाच नाही, उदाहरणार्थ कोकण आहे किंवा विदर्भ, मग त्या अनुषंगाने आम्ही मागणी केली आहे की किमान एका तालुक्यातून जर आपल्याकडे गोशाळा भरपूर आहे, कारण नगरमध्ये आमच्याकडे 78 गोशाळा आहेत की ज्यांची नोंदणी झालेली आहे, मग या गोशाळेंना टप्प्याटप्प्याने आपल्याला सर्वांनाच कसं सामावून घेता येईल या अनुषंगाने आपण अशी मागणी केली आहे की एका तालुक्यातून किमान 2 गोशाळांना अनुदान देण्यात यावं. म्हणजे याचा फायदा असा होणार आहे की ज्या आपल्या राहिलेल्या संस्था असतील तर त्याही संस्थांना टप्प्याटप्प्याने या योजनेचा सहभाग घेता येईल. आता चौडिया साहेबांनी जी विनंती केली होती की पशुवैद्यकीय सेवा, डॉक्टर घुगेंनी या संदर्भात आश्वासन दिलेलंच आहे, आमच्या स्तरावरून आम्ही त्यांना निश्चितपणे सूचना देऊ. कडवाकुटीचं उल्लेख जिल्हा परिषदेने करायला पाहिजे होता, केला नाही. त्याचं कारण असं आहे की ती वैयक्तिक लाभाची योजना आहे. लाभार्थी म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये अर्ज करू शकता, तुम्ही येऊ शकता, परंतु गोशाळा म्हणून अजूनपर्यंत आपण देण्यात आलेलं नाही. म्हणजे वैयक्तिक लाभ तुम्ही वैयक्तिक शेतकरी म्हणून तुम्ही एक अप्लाय करा, त्याच्यामध्ये निश्चितपणे त्या योजनेचा लाभ देता येईल.
आणि बाकी जे काही शासनाचं सहकार्य जिथे जिथे लागणार आहे, वेळोवेळी लागणार आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करू. आम्हालाही थोडंसं उद्या राज्यपाल महोदयांचा दौरा असल्यामुळे जाण्याची थोडी घाई आहे. एकतर येतानाच थोडासा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. या गोशाळेच्या कामावरती आमचं लक्ष आम्ही ठेवणारच आहोत, आम्हाला ठेवावंच लागतं आहे. परंतु दिघे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे थोडीशी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आपल्याला लागणार आहे, कागदपत्र लागणार आहे. मग आलेल्या तुमच्या गायींची संख्या, त्याच्यामध्ये त्यांचे पिल्ले क्रमांक असतील, एखादी गाय मयत झाली तर मग त्याचं पोस्टमार्टम सर्टिफिकेट त्याचं, किंवा ॲटलिस्ट कमीत कमी ती ज्या ठिकाणी पुरलेली आहे त्याचा पंचनामा, नंतर तुम्ही ते जे काही चारा घेतला जातो आहे रोजचा टाकला जातो आहे, पशुखाद्य टाकलं जातं आहे, तर या सर्वांचे हिशोब जे आहेत ते आपल्याला नंतर या ऑडिटसाठी तुम्हालाही लागणार आहेत आणि आपल्याला शासनाला दाखवावं लागतं की या पद्धतीने ही गोशाळा रनिंग आहे. नाहीतर आता काही गोशाळांच्या बाबतीत जे काही होतं आहे ते होऊ नये असं आपल्या जिल्ह्यामध्ये नाही, परंतु काही जिल्ह्यांमध्ये अशा गोशाळा आहेत की जे जनावरं घेतात, नंतर त्यांची विक्री परराज्यात होते. आता तीही माहिती आमच्याकडे आलेली होती आणि त्याच अनुषंगाने आम्ही जे टॅगिंग करणं किंवा हे करणं जे बंधनकारक केलेलं आहे त्याची कारणं ती आहे. म्हणजे हा एक व्यवसाय होऊ नये तर ही गोपालनाच्या दृष्टीनं जे काही आपण एक आपलं कर्तव्य म्हणून करतोय गोमातेच्या अनुषंगाने, तर त्याचं एक धार्मिक कार्य राहावं असा उद्देश याच्यामागे शासनाचा आहे. आणि या गोसंस्थेला पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं, आमच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं जे काही लागेल, जी मदत आम्हाला शक्य होईल कायद्याच्या चौकटीत राहून ते आम्ही निश्चितपणे करू असे आश्वासन देतो. आणि जे कार्य आपण सुरू केलेलं आहे ते निश्चितपणे पूर्णत्वास जाईल आणि आपण न्याल अशी खात्री बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व गोसेवक, ललित भाऊचं श्रीकृष्ण गोशाळामध्ये जे काम चालू आहे त्या सर्व प्रकल्पाला माझ्याकडून, आमच्या परिवाराकडून शुभेच्छा देतो. आणि जे काही आज भूमिपूजन झालं आहे त्याला काय लागेल ती मदत टेक्निकली आम्ही करू <laughs> हे मी ग्वाही देतो आणि थांबतो. नमस्कार.
साहेब, आज एक जणांनी फक्त व्हॉट्सअपला वाचलं, जे के शर्मा जो श्रीरामपूरचा ग्रुप आहे त्यांची ते विक्की शेठ म्हणून आले होते आणि त्यांनी एक वर्षासाठी 1 लाख रुपये या गोशाळेला देणगी जाहीर केली. ते कामामुळं थांबले, 10:30 वाजेपासून आले, पण ते गेले. 1 लाख रुपये वर्षाला मी इथं देणार. उद्यापासून आजच बोला काय मागायचं का, म्हणलो घाई नाही, ज्यावेळेस जे लागेल ते आम्ही तुम्हाला सांगू. असे काही मनाने बी दानदाते भेटतात. त्याचप्रमाणे आम्हाला ते वर्धमान संस्कार धाम भेटले ना, ते म्हणले तुम्ही 1000 गाया करा, मी सगळे मदत करतो.
आणि त्यांच्यासारखे तुमच्यासारखेच्याच मदतीवर, नाही तर माझं वय हिशोबाच्या बाहेर गेलेलं आहे. उलट मी एखादा इथं कोणतरी चांगला माणूस नेमू इच्छितो आणि त्याच्या हाताखाली काम करू इच्छितो. या माऊलीला आम्ही 10 वेळेस म्हणलो, भाऊ इथं राहिले भोकरवरून, पण तो काही आहे ना, थोडं तुम्ही त्याला सांगा, म्हणजे एक बरंच काम आपलं मार्गी लागेल. दुसऱ्या माऊलीनी या ठिकाणी आपल्या विहिरीचं काम घेतलेलं आहे. ते साहेबाचे गाव आले, म्हणजे साहेबाचे भाऊ बाण भाऊ आहेत, त्यांनी बी काम नियमात पूर्ण व्यवस्थित करावं अशी मी विनंती करतो. आणि हे दोन काम तर संजय भाऊ करणार आहेत सगळं, त्यांनी खूप धावपळ केली. ते टेक्निकल प्रॉब्लेम लई असतात, त्यांनी ताबडतोब ऑनलाईन पाठवून त्या प्रस्तावाला आम्ही जोडलो. म्हणजे ते जिल्हा हे कोणते PWD त्यांचे सही शिक्के घ्यायची होती, तर त्यावेळेस खूप मदत झाली, धावपळ झाली त्यांची. अशा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. या ठिकाणी थोडा अल्पोपहार साहेबाला द्यावा आणि हा कार्यक्रम जवळजवळ संपला असं जाहीर करतो.